इंडी आघाडी आणि महाराष्ट्रात महाराष्ट्र विकास आघाडी यांनी जेवढं खोटं, भ्रम, असत्य केवळ मतांसाठी पसरवलं, का समाजाविरुद्ध जणू काही उज्ज्वल निकम आहेत अशा पद्धतीचा प्रचार केला, आयोगाच्या समोर काँग्रेसला आणि वर्षाताईंना उत्तर द्यावं लागेल.
पदवीधर आणि शिक्षक मतदारासंदर्भात आजपासून प्रचाराला सुरुवात झालेली पाहायला मिळते. एकीकडे उमेदवार डिक्लेरेशन देखील बाकी आहे.
आम्हाला महायुतीमध्ये जिंकायचं आहे आणि त्यामुळे महायुतीचा प्रचार करणं हे माझं कामच आहे. आणि म्हणून एका बाजूला ज्या वेळेला उबाठा सेनेने उमेदवार घोषित केला त्यावेळेला महायुती म्हणून मतदारांपर्यंत जाणं हे कर्तव्य समजून भारतीय जनता पक्षाचे शिवसेना एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात आणि अजितदादा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही सगळेच शिक्षक असो वा पदवीधर यांच्या संपर्काला आजपासून सुरुवात केली आहे. ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय, शंभर टक्के विजय या दोन्ही जागांवर आमचा होईल.
अशी मात्र ज्या पद्धतीने उज्ज्वल निकम या ठिकाणी निवडणूक लढले होते, त्यांचा खोटा प्रचार वर्षा गायकवाड यांनी केल्याची तक्रार आहे ती भाजपतर्फे करण्यात आली होती. आता त्याची कुठेतरी दखल घेतलेली पाहायला मिळते.
या निवडणुकीमध्ये इंडी आघाडी आणि महाराष्ट्रात महाराष्ट्र विकास आघाडी यांनी जेवढं खोटं, भ्रम, असत्य केवळ मतांसाठी पसरवलं, सर्व रेकॉर्ड यांनी खोटं बोलण्याचे पार केलेले आहेत. उज्ज्वल निकम यांच्या विरोधामध्ये वर्षाताई गायकवाड यांना मतं द्या म्हणून जे पॅम्पलेट काढण्यात आलं होतं, ज्यामध्ये स्फोटक, खोटं आणि एका समाजाविरुद्ध जणू काही उज्ज्वल निकम आहेत अशा पद्धतीचा प्रचार केला, त्याची तक्रार आम्ही केली होती. निवडणूक आयोगाने त्याची दखल घेतली आहे आणि आता या आयोगाच्या समोर काँग्रेसला आणि वर्षाताईंना उत्तर द्यावं लागेल. आम्ही याचा पाठपुरावा करू. समाजा समाजामध्ये भेदभाव, जाती जातीमध्ये भांडणं, धर्माधर्मामध्ये वितुष्ट हे काँग्रेस आणि उबाठाने केलंय, हा त्याचा ढळढळीत पुरावा आहे आणि म्हणून नोटीस इलेक्शन कमिशनने काढली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.